बोलू जरा, कसे आहात सर्व? आज मी इतक्या सकाळी लाईव्ह आली, त्याचं कारणही तसंच आहे. काही गोष्टी ह्या मान्य केल्याच पाहिजेत नाही का? मला असं वाटतं काही गोष्टी मान्य केल्याच पाहिजे. आज सकाळपासनं माध्यमांमध्ये जे काही चालू आहे किंवा आता रोहित पवारची मी <clears throat> bite बघितली, फार आकांत तांडवाने रोहित पवार बाईट देत होता आणि म्हणजे फार की धनंजय मुंडे दोषी आहे, त्याचा राजीनामा घेतल्याच गेला पाहिजेत, किंवा ती कोण दमानिया बाई, तिचा आकांत तांडव, कशी लोक आहेत ही, फडणवीस साहेब हे कसं सरकार आहे, आणि मला फार काय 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 हे नाटकी लोक आहेत. हे बघा ते फोटो त्यांनी ज्या पद्धतीत मारलं ना ते बघून कुणाचाही राग अनावर होईल. या लोकांचं नाही हा, हे दमानिया असेल, ती सुष्मी असेल, यांचं अजिबात नाही, तो जरांगे असेल, नाहीच, यांचं समर्थनच नाही. ही नाटकी लोक आहेत, ही यांच्या भाकऱ्या भाजून घेण्यासाठी फार इमोशनल वगैरे समाजाला फार येड्यात काढणं अशी यांची कामं चालू असतात, त्यामुळे यांचं समर्थन नाहीच, नसणारच. परंतु लक्षात घ्या, ते जे केलंय ना ते अमानुष कृत्य, ते माफीच्या लायकच नाहीये, त्यांना माफीच नसावी. खरंच रात्रभर झोप नाहीये की त्याचा जीव काय म्हटला असेल, किती तळमळला असेल, काय काय त्या जीवाने वेदना सहन केल्या असतील, काय काय त्याच्या डोक्यामध्ये त्यावेळेला विचार आले असतील, ह्याचा आपण अगदी विचारही करू शकत नाही. मी म्हणते ना त्याला, जसं माझं पहिल्याही दिवशी हेच वाक्य होतं की त्याला ज्या पद्धतीत मारलं ना संतोष देशमुखला, त्याच पद्धतीत यांना सुद्धा मारण्यात यावं. त्यावेळेला समाजातली दहशत ही जे निर्माण करणारे लोक आहेत ना, गुंडगिरी, ही कमी होईल. पण मला काय म्हणायचं, तो आव्हाड काल काय त्याचं नाटक आव्हाडचं, त्या पार हातात मध्ये बेड्या बिड्या घालून, मला सांगा ज्या वेळेला त्या अनंत करमुशेला मारलं त्यावेळेला कुठं गेली होती याची संवेदना? त्यावेळेला का बरं आव्हाडचा राजीनामा घेतला नाही? आव्हाडला पण कुठलं तरी होतं ना पद, का नाही घेतला आव्हाडचा राजीनामा त्यावेळेला? यांच्यात संवेदनशीलता नव्हती. म्हणजे करमुशे जर मेला असता तर आव्हाडचा राजीनामा घेतला असता का? मग करमुशे मेला नव्हता म्हणून आव्हाडचा राजीनामा घेतला नाही. बरं, त्याच्यानंतर मला सांगा, आता हे जे नाटक लावलंय ह्या लोकांनी, कुणी हा जो रोहित पवार आहे, ही जी सुषमा अंधारे आहे, मला यांना एक प्रश्न विचारायचा आहे की भाजपसोबत फक्त 1.5 वर्ष झालं यांना येऊन. बघा, फार महत्त्वाचा विषय आहे. मी कायम काय बोलतात ना, टीकेची धनी आहे मी. का तर खरं बोलते ना, खरं बोलणाऱ्याला टीकेचं धनीच व्हावं लागत असतं. अगदीच. मला सांगा, 1.5 वर्ष अगोदर धनंजय मुंडेला फोडलं कुणी? जे इतके वर्ष त्यांनी काँग्रेस सरकारमध्ये होते ते, राष्ट्रवादीमध्ये होते ते, फोडलं कुणी? शरद पवारांनी. ठीक आहे, बरं, बीडचा बिहार केला कुणी? हे जे म्हणतायत ना बीडचा बिहार, म्हणजे बीडचा बिहार करायला शरद पवाराचा फार मोठा वाटा आहे. याला खतपाणी दिलं कुणी? शरद पवारांनी. 1.5 वर्षांमध्ये एवढे गुन्हे केले का त्यांनी? 1.5 वर्षांमध्ये बीडचं वातावरण एवढं खराब केलंय का त्यांनी? सांगा ना, 1.5 वर्षात एवढं खराब झालंय वातावरण बीडचं? नाही. याला कारणीभूत फक्त आणि फक्त शरद पवार आहे, एवढं लक्षात ठेवा. याला कारणीभूत पूर्णपणे शरद पवार आहे. याला अक्षरशः जे काय तुमचे मगरमच्छ अश्रू आहेत ना, हे बंद करा. हे मगरमच्छ अश्रू तुमचे बंद करा. हे जे काय नाटक लावलं ना तुम्ही लोकांनी, खोतांड लावलंय, हे बंद करा. हा, तुम्ही लोकांनी फार फार जे लावलंय ना, हो, त्याचं संतोष देशमुख यांचा जो इतक्या क्रूरपणे यांची हत्या केली ना, त्या लोकांचं समर्थन नाहीच रे, कधीच नसणार आहे, लक्षात ठेवा, कधीच नसणार आहे. पण तुम्ही लोक जे नाटक करताय ना, हे बंद करा, कारण याचे मेन खरे सूत्रधार तुम्ही आहात. हे जे आतापर्यंत गुन्हे झालेत ना, हे जे आतापर्यंत बीडचं बिहार झालंय ना, हे जे आतापर्यंत गोरगरीब जनतेला लुटलंय ना, हे शरद पवाराच्या राष्ट्रवादीने लुटलंय. कारण धनंजय मुंडे कुणाच्या पक्षात होते? शरद पवाराच्या राष्ट्रवादीमध्ये. त्यामुळे हे पुन्हा श्रेय जातं पूर्ण शरद पवाराला जातं. 1.5 वर्षात मध्ये फडणवीस साहेबांकडे आल्यानंतर लगेचच इतके गुन्हे नाही झाले ना बीडमध्ये, हे मान्यच करावं लागेल, हे मान्यच करावं लागेल. लक्षात घ्या, खऱ्या गोष्टीपासून समाजाला बाजूला ठेवायचं आणि खोटं समाजाच्या पुढं मांडायचं, असं नाही चालणार आहे. रोहित पवार, रोहित पवार, तुम्ही ज्या आकांत तांडव जो लावलाय ना आज विधान भवनाच्या पुढं, हे असं बाई दमानियाबाई म्हणती कुठं गेली यांची मानसिकता, कशी लोक आहेत हे. दमानियाबाई, तुम्हाला अनंत करमुसेला मारलं तेव्हा नाही दिसलं का हो? तेव्हा नाही दिसलं का? हे पण बोला ना. मला काय म्हणायचं, तुम्ही याचा निषेध करता, कराच, केलाच पाहिजे, परंतु तुम्ही का बरं म्हणत नाही की अनंत करमुसेला सुद्धा असंच मारलं होतं, हे राजकारणी असेच आहेत, असं का तुम्ही बोलत नाही? का तुम्ही त्या याचा आवाडचा विषय घेत नाही? अनंत करमुसे बरं, त्याच्याही पलीकडं आता 4 दिवस झाले एक व्हिडिओ फिरतोय, अरे गरम सरळी करून त्याच्या पोटात मध्ये खुपसल्या जात आहेत, त्याच्या पायाला चटके देत अक्षरशः 2-2 इंच त्या सळ्या आतमध्ये गेल्या आहेत.
काय काय केलं होतं? धनगर बांधव आहे तो, इथं जात मला आणायची नाही, पण जे चालू आहे ना, जे चालू आहे ना ते समाजापुढं मांडायचं, कारण माझा समाज हा भोळा बाबडा आहे आणि ही जी मीडिया आहे ना ही फक्त खोटं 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 पेरत राहते. सांगा मला, काय त्या बांधवाने काय केलं होतं? फक्त महादेवाच्या मंदिरामध्ये तो जात होता आणि त्याला जाऊ नको म्हटलं होतं. का बरं? का जायचं नव्हतं त्याने महादेवाच्या मंदिरामध्ये? किती क्रूरपणे त्याला ती सळई गरम करून त्याला चटके देत आहेत, त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले, त्याच्यावर कुणीच भाष्य करायला तयार नाही. का बरं? का भाष्य करायला तयार नाही आहात तुम्ही? सांगा ना. सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय सगळ्यासाठी आहे ना, संविधान सगळ्यासाठी आहे ना, मग का त्याच्याबद्दल कुणीच बोलत नाही मला सांगा? त्या विषयावर का बरं कुणीच भाष्य करत नाही? कुठलाच राजकारणी आतापर्यंत तो जो आहे धनगर बांधव त्याला त्या सळईचे चटके दिलेत, व्हिडिओ समोर आलेत, फोटो समोर आलेत, एकही कुणीही त्याच्यावर भाष्य करत नाही. सांगा का करत नाही? तो माणूस नाहीये का? त्याला जगण्याचा अधिकार नाहीये का? न्याय सगळ्यांना मिळायला पाहिजेत. अरे कोपर्डीची घटना का असं करताय सांगा ना तुम्ही? त्या पोरीला तोंड दाखवायच्या लायकीचं ठेवलं नाही कुठं. हा या जरांग्याचा मित्र तो वाजिद खान, अरे त्याने काय त्या पोरीचा तमाशा करून ठेवलाय. म्हणजे काय चाललंय? कुणाला भीतीच नाहीये, कुणालाही कायद्याची भीती नाहीये, मनमानी कारभार चाललाय. कशामुळं हे चाललंय सगळं? कशामुळं करताय हे सगळं? धाक राहिला नाही कुणाचाच कुणाला, असं झालंय. हा किती काय तो मला सांगा ना, का नाही ह्या पण गोष्टी घेतल्या पाहिजेत ना की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड जर इतके क्रूर आहेत तर यांना यांच्या क्रूरतेला खतपाणी कुणी घातलं? शरद पवारांनी. हे मान्यच केलं पाहिजेत ना. का मान्य करत नाहीये? 1.5 वर्षात त्यांनी इतके गुन्हे केले का मग? दीड वर्षात मध्ये आ का ह्या गोष्टी दिसत नाही का? अरे बोला ना, मीडिया का बरं बोलत नाही? याच्या अगोदर तुमच्याकडे होते ते. 1.5 वर्षात एवढे गुन्हे केले का त्यांनी? 1.5 वर्ष झालं ना फडणवीस साहेबांसोबत आले. मला वाटतं यांची गरज नाहीये फडणवीस साहेबांना. फडणवीस साहेबांनी ना बाजूला करून टाकावं सगळ्यांना. हे जे आहे ना राष्ट्रवादी बाजूला करून टाका फडणवीस साहेब. तुमचं तुम्ही आहे ना शिंदे साहेबांचा पक्ष आणि तुमचा पक्ष बाद झाला, तुम्हाला काय गरज पडली? जर हे शरद पवाराच्या गटातले असे लोक असतील ना तर बाजूला करा, द्या शरद पवाराला सोपून द्या त्यांची त्यांना, ते घे बाबा तुझे माणसं तू. यांच्याकडे ज्या वेळेला असतात त्यावेळेला हे झाकून टाकतात. शरद पवार स्वतः बोललेले आहेत. शरद पवार काय बोललेले आहेत? त्या धनंजय मुंडेचे किती किती मी काय काय म्हणला कांड त्याचे दाबलेत, माझं मला माहिती म्हणला. का दाबलेत? हा दोषी नाही मग हे दिसत नाही तुम्हाला? शरद पवार तोंडाने बोललेला आहे की धनंजय मुंडेचे मी किती, म्हणजे तुम्ही काय केलं, धनंजय मुंडेने जर गुन्हेगार धनंजय मुंडे असेल तर धनंजय मुंडेला गुन्हेगार करण्यासाठी तुम्ही कारणीभूत आहात. तुम्ही स्वतः बोललेले आहे शरद पवार, धनंजय मुंडेचे किती किती कांड मी दाबले, माझ्याकडे होता तेव्हा. बघा तुमच्याकडे होता तेव्हा तुम्ही दाबलेत.
आता धनंजय मुंडे दोषी आहे नाही आहे माहिती नाही, परंतु ज्या वेळेला फडणवीस साहेबांकडे आला त्यावेळेला दाबण्यात येतंय का काही नाही, जे काही असेल ते कोर्टच ठरवेल आणि ते मी करेल. दाबण्यात येतंय का? तुम्ही बंडल देता, बातम्या नका लावू, तुम्ही मॅनेज करता, CID असेल, SIT असेल, पोलीस यंत्रणा असेल, सगळ्यांना तुम्ही मॅनेज करता. आ शरद पवार साहेब, अहो किती जणांचे घेतले हो बळी, किती जणांना मारून टाकले, किती जणांना संपवलंय, हा किती जणांना संपवलं की मी जर तुला वर आणलं तर मीच तुला संपवेल, मला सोडून जायचं नाही. जर एखादा व्यक्ती गुन्हेगारी करत नसेल तर त्याने गुन्हेगारी केलीच पाहिजे, त्याच्यासाठी मात्र तुम्ही प्रयत्नशील असता अगदीच. आणि काय त्या रोहित पवार, ते रोहित पवार आता बोलत होतं म्हणून चीड आली हो, इतक्या सकाळी सकाळी आली मी लाईव्ह, की का समाजाला तुम्ही वेड्यात काढायचं काम करताय. खरंच झोप नाहीये रात्रीपासून. ज्या पद्धतीत ते फोटो आले ना पुढं, मी म्हणते ना त्यांना फाशीची शिक्षा नाही, फाशी नको त्यांना, त्याच पद्धतीत मारा. जसं धनंजय जसं त्या संतोष देशमुखला मारलंय ना त्याच पद्धतीत मारा, तसाच मारा त्यांना. अजिबात त्यांना माफीच नसावी, त्यांना माफीच नसावी, अजिबात नाही. ते खरंच फोटो बघवत नव्हते, इतकं म्हणजे असं हलून गेलं होतं डोकं पार. परंतु आजही मी माझ्या मुद्द्यावर ठाम आहे, आजही मी माझ्या मुद्द्यावर ठाम आहे की जी ऑडिओ क्लिप CIDने त्या ऑडिओ क्लिपची काय हे केली आहे कोर्टामध्ये, त्याच्यामध्ये ऑडिओ क्लिपमध्ये मला माहीत नाही बाकी काहीच, परंतु त्याच्यामध्ये मला एक शब्द मात्र नक्कीच त्यातला मला सांगायचा आहे की त्या ऑडिओ क्लिपमध्ये त्या घुलेला म्हणावं मारामारी करू नको, काम बंद करा, तुमचं खूप झालं, असं असं त्या ऑडिओ क्लिपमध्ये यांनी सांगितलं की असं म्हटलेलं आहे, काम बंद करा, आत्ताच्या आत्ता काम बंद झालं पाहिजे. त्याच्यातमध्ये कुठेही पैशाची मागणी झालेली नाही. मी कोण कोर्ट नाही किंवा वकील नाही, पण मी जे आहे ते तुमच्या पुढे मांडते. कुठेही त्याच्यामध्ये पैशाची मागणी वाल्मिक कराडने केली नाही. काम बंद करा. आता काम बंद करा हे का झालंय? किती कॉन्ट्रॅक्टदार जे असतात किंवा काय त्यांच्या भांडणं होत असतात कॉन्ट्रॅक्टवरनं की मला हवंय किंवा काय किंवा रेट वाढवून द्या, ह्या गोष्टी असतात, ते कोर्ट बघेल. परंतु त्याच्यामध्ये मला एक शब्द आवर्जून सांगावा वाटतो की त्याच्यामध्ये वाल्मिक कराड बोललेले आहेत की त्या घुलेला म्हणावं मारामारी करू नको. म्हणजे त्यांनी मारामारी करायचे आदेश दिलेत का? नाही, मारामारी करू नको, त्या घुलेला म्हणावं फक्त मारामारी करू नको.
हा शब्द त्याच्यामध्ये आहे. म्हणजे मी अजूनही जरी CIDने मुख्य सूत्रधार त्याला म्हटलं असेल तरी मी मानत नाही, कारण कोर्टाने मानलं नाही. मी कोर्टाचा आदेश मानते. मी CID असेल, SIT असेल यांचे आदेश नाही मानत मी. यांना कुठं जावं लागतं? कोर्टात जावं लागतं. आणि कोर्ट जो आदेश देईल ना तो आदेश खरा असतो, किंवा कोर्ट जे कोर्टामध्ये सादर केल्यानंतर कोर्ट त्याच्यावर जो काही न्याय देईल ना ते खरं असतं, तो अंतिम निर्णय असतो. त्याच्यामुळे कोर्टाच्या पेक्षा मोठं कुणीच नाही हे मी वारंवार सांगत असते. मुख्य सूत्रधार हे CIDने केलंय, हा कोर्टाने नाही, लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये हा शब्द मला समाजाला सुद्धा सांगायचा आहे, त्याच्यामध्ये हा शब्द आवर्जून तुम्ही बघा की त्या घुलेला म्हणावं मारामारी करू नको, त्यांनी मारायला सांगितलं नव्हतं. मग आता घुलेच्या गांडीत कसे सळाया घालायच्या ना, जसं त्यांनी घातलं ना तसं घुलेला बिलकुल त्याच पद्धतीत त्याच्या तोंडात सुद्धा मी तर म्हणते ना अख्खं देशमुख कुटुंब मुतावं, सोडूच नाही त्याला. सरकारने इतक्या जसं त्याला त्या संतोष देशमुखला मारलंय ना ज्या क्रूर पद्धतीने, त्याच क्रूर पद्धतीने यांना सुद्धा मारावं, यांना सुद्धा मारावं, हीच शिक्षा त्यांच्यासाठी योग्य ठरेल. परंतु याच्यात मला पुन्हा सांगायचंय, राजकारण करू नका. हो, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पण याच्यामध्ये राजकारण शिजवणं लावलेलं आहे हे मात्र फार वाईट वाटते की ज्या वेळेला तुमच्याकडे होता आणि खरा गुन्हेगार होता तुमच्याकडे, हा खरंच तुमच्याकडे होता ना त्यावेळेला केलेलेच असतील कृत्य, कारण तुम्ही करून घेता शरद पवार, तुम्ही लोकांकडनं चुकीचे कामं करून घेता आणि स्वतः सेफ दुसऱ्याला मारायला लावायचं, मी तो नाहीच, मला नाही माहिती काय स्वतः. हा तू लय पाप केले रे, तू चांगला नाही मरणार आहे शरद पवार. हे जे घडलंय ना, मी म्हणते ना की संतोष देशमुख हे जे गेलेत ना, हे शरद पवारांनी पाळलेले कुत्रे, हे सगळे शरद पवारांकडे होते पहिले. हा घुले बिले हे दलिंदर लोक सगळे शरद पवारांकडे होते पहिले. हे आता 1.5 वर्ष झालं फडणवीस साहेबांकडे आले, ह्याच्या अगोदर कोणी दिलं मग पाठबळ? शरद पवारांनी दिलं. हे का बरं मीडिया दाखवत नाही? याच्या अगोदर कुठे होते ते? हा 1.5 वर्षात मध्ये एवढे गुन्हे केले का त्यांनी? 1.5 वर्षात मध्ये एवढा आतंक माजवला का त्यांनी? नाही. तर हे मूळ आहे ना, ज्या वेळेला गोपीनाथ मुंडे साहेब होते आणि धनंजय मुंडेला त्यांच्याकडे घेतलं, त्यावेळेला गोपीनाथ मुंडे साहेबांचं वर्चस्व कमी करण्यासाठी शरद पवारांनी खतपाणी दिलंय आणि ह्या सगळ्या टोळ्या उभारायला लावल्या. ह्या सगळ्या टोळ्या उभ्या ज्या केल्यात ना, ह्या कुणी केल्यात? शरद पवारांनी केल्यात. हे मान्यच करावं लागेल. का नाही करत हे मान्य? करा ना मान्य या गोष्टी. विचारा ना, विचारा ना मीडियावाल्यांनी प्रश्न. नाही, मीडिया कशी विचारणार? मीडिया तर त्यांच्याच पैशावर जगतीये ना. मीडियाला फक्त ओढून ताणून काहीतरी दाखवायचं असतं वेगळंच, परंतु हे मान्यच करावं लागेल.
मान्यच करावं लागेल की या गँगला पोसणारा शरद पवार होता, या गँगला मोठं करणारा शरद पवार होता. लक्षात घ्या. हा, जितक्या जितक्या मला सांगा, अजूनही 2 नंबरचे धंदे कुणाचे आहेत हो महाराष्ट्रामध्ये? कुणाचे आहेत? शरद पवाराच्या गँगचे. अजूनही मटका असेल, जुगार असेल, बिअर बार असेल, हे कुणाचे आहेत जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये? शरद पवार गटाच्या लोकांचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे. मग आता त्यातली राष्ट्रवादी काही फुटली, काही अजित पवार सोबत, काही शरद पवार सोबत, परंतु अगोदर तरी एकच होती ना, त्याच्यामुळे हे जास्तीत जास्त 2 नंबरचे धंदे सगळे शरद पवाराचे. अरे जो माणूस दाऊद सोबत त्याचे संबंध आहे तो काय असणार आहे विचार करा, त्याची मानसिकता काय असणार आहे, त्याने महाराष्ट्राला काय दिलंय आणि महाराष्ट्रातल्या मुलांना कसं घडवलंय, तरुण पिढी कशी वायाला घालवली. फार विचित्र माणूस आहे हा. हा करून सवरून पार नामा निर्वाळा, मी त्यातला नाहीच. कालपासून एक त्याचं स्टेटमेंट नाहीये बघा त्याच्यावर. सगळं करून तर बसलाय, सगळं पेटवून तर दिलंय, सगळं पेट्रोल तर टाकलंय. बेकार माणूस आहे, लय बेकार माणूस आहे. पण काय सांगायचं तुम्हाला, हे विचित्रपणा लावलेला आहे सगळा विचित्रपणा. हा, पुन्हा एकदा सांगते की त्या मारेकऱ्यांना त्याच पद्धतीमध्ये आता जो जो फरार आहे ना त्याचा तर एन्काउंटर घोषित करावं. हा, त्याला तर दिसेल तिथं ठोकावं, गोळ्यात झाडून द्याव्यात त्याला. ह्यांना असेच मारा, ह्यांना पळू पळू मारा, कारण हे कुणाचे आहेत? हे शरद पवाराचे पोसलेले आहेत हे किडे. फक्त आता हे कुठंतरी याच्याकडे आलंय ना, फडणवीस साहेबांकडे आलेत ना, म्हणून हे उकरून काढायचं, उकरून काढायचं. अरे उकरून जरी काढलं तुम्ही तरी ते तुमच्याच गोठ्यातनं तयार होऊन आलेले आहेत ना, उकरून काढलं तरी तेच निघणार आहे. उकरून जितकं काढाल ना तितकं खाली जाणार, आणि खालचं काय खाली तुम्ही होते त्यांच्यासोबत, एवढं लक्षात ठेवा. हे आत्ता इकडं आले, आत्ता 1.5 वर्षापूर्वी पासून इथं आहेत, पण दीड वर्षाच्या पूर्वी म्हणजे दीड वर्षाच्या अगोदर कुणाकडे होते? त्या गोपीनाथ मुंडे साहेबांना संपवण्यासाठी तुम्ही ह्या टोळ्या तयार केल्यात. तिथं पंकजा मुंडेला संपवण्यासाठी तुम्ही ह्या टोळ्या तयार केल्या होत्या. शरद पवार आणि शरद पवारची गँग किती रे खोटं वागताय. हे काय माहिती का, खरं बोलण्याची माणसामध्ये धमक असावी, आणि मी खरंच बोलत असते, मला काही फरक पडत नाही. पण एवढं लक्षात ठेवा, हे तुम्ही हे जे ठेवताय ना, हे तापवत ठेवलेलं आहे तुम्ही, हे कशामुळे माहिती का? तो जरांग्या तिकडं, ही दमनिया इकडं, हे कशामुळे माहिती का? हे लोक मी तापवत ठेवली. ती सुषमाबाई तिकडं काश्मीरात जाऊन पण ती आपलं चालू आहे तिथं तिकडं. हे कशासाठी? तुमच्यावर कारवाया होऊ नये म्हणून, तुमचा भ्रष्टाचार झाकला जावा म्हणून. पब्लिकला मला सांगायचंय की आपला विकास कामांचा निधी या लोकांनी घशात घातलाय 2.5 वर्षामध्ये. ह्यांनी 1 रुपयाचाही काही कुठेही विकास केलेला नाहीये मागच्या पंचवार्षिकला, जे 2.5 वर्ष यांच्याकडे होते तेव्हा. आणि त्या कारवाया टाळण्यासाठी ही लोक हे वातावरण तापवत ठेवत आहेत, लक्षात घ्या. तिकडं तो जरांग्या, इकडं ही दमानिया, तिकडं ती सुषमा, हे 2-3 लोक यांनी काय केलंय माहिती का? हे तुम्ही तापवत ठेवा, तापवत ठेवा, म्हणजे विधिमंडळामध्ये सुद्धा भ्रष्टाचारावर बोलणंच नको, विधिमंडळामध्ये सुद्धा याच्यावर चर्चाच नको, हे दाबायचं. जरी संख्या कमी असेल आमची तरी आम्ही दाबणार या सगळ्या गोष्टी. यांच्याकडे विरोधी पक्ष नेत्याला जितकी संख्याबळ पाहिजेत ना तेवढं संख्याबळ सुद्धा नाही. हे विनंती करणार आहेत आज विधानसभा अध्यक्षांना, नार्वेकरांना विनंती करणार आहे. पक्ष म्हणजे विरोधी पक्ष नेता नाहीये यांच्याकडं, कारण संख्याबळच नाहीये तेवढं. ही यांची लायकी, ही यांची पात्रता, आणि तरी सुद्धा हे काय म्हणतात ना, चोरावर मोर. फक्त यांचा भ्रष्टाचार दाबून ठेवण्यासाठी, यांना झाकून ठेवण्यासाठी हे सगळं यांचं आकांत तांडव चाललंय. पुन्हा एकदा सांगते, हे फडणवीस सरकार आहे, कोणालाही माफी केल्या जाणार नाही इथं. परंतु ज्या पद्धतीत तुम्ही फडणवीसला धारेवर धरणं लावलं किंवा ज्या पद्धतीमध्ये कोंडी त्यांची करणं लावली की त्यांनी कामच करू नये, ना विकास कामं झाली पाहिजेत महाराष्ट्रामध्ये, ना कुठली चांगली कामं झाली पाहिजेत, ना तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे. ह्यासाठी तुमचा जो आकांत तांडव चालू आहे ना तो नाही चालणार. तो फडणवीस आहे, तुम्हाला जे करायचं ते करा, त्याची कामं थांबणार नाही, ते कामं करतच राहणार. हा, कारण तुमच्यासारख्या त्यांनी शाळा उभारल्या नाही, तुमच्यासारख्या त्यांनी कुठं दूध संघ नाहीये किंवा साखर कारखाने नाहीयेत किंवा आणखी कुठं त्याच्या MIDC मध्ये त्याच्या कंपन्या नाही, नाही, काहीच नाही. समाज हीच त्याची प्रॉपर्टी आहे आणि विकास कामं हेच त्याचं बॅलन्स आहे. ह्याच्या पलीकडे त्यांनी त्याच्या घरातमध्ये काहीच भरलं नाही. त्यामुळे तुम्ही लोक त्याच्यावर डाग लावू शकत नाहीये. तुम्ही लोक कितीही प्रयत्न केला त्याला थांबवायचा तरी तो थांबवू शकत नाही, लक्षात घ्या. त्याचं काम तो करत राहणार. त्या जरांगेचाच तो बळी झालाय ना, संतोष देशमुखांचा सुद्धा बळी जरांगेमुळेच गेला. मी सांगते ना की हे कशामुळं, हे जरांगे आणि हा शरद पवार या लोकांचं सडकं औषध यांनी पाजलेलं आहे असं या तरुण पिढीला हे नासवून टाकलं यांनी, सगळा समाज नासवला यांनी. फार फार खंत वाटते, फार वाईट वाटते बघतोय त्यावेळेला. कधी संपेल. सळ्याचे चटके दिले दिले त्या व्यक्तीला, त्या माणसाला सळ्याचे चटके. अरे माणूस आहे रे तो, माणूस आहे रे. कुठं काय चाललंय या महाराष्ट्रात मध्ये कळतंय का?
काय चाललंय या महाराष्ट्रात मध्ये? अगदी बरोबर संदीप सानप दादा, जेवढ्या नेत्यांच्या संस्था आहे ना तेवढ्या खरंच काढून घेतल्या पाहिजेत आणि सर्वसामान्यांना दिल्या पाहिजेत. पद यांच्याकडं, संस्था यांच्याकडं, बँका यांच्याकडं, कारखाने यांचे, सगळं दूध संघ यांचे, सगळं सगळं यांचंच. हा कार्यकर्ता फिरतोय मागं झेंडे घेऊन आणि करायला होतात असे कार्यकर्त्यांना मर्डर. अरे ज्यांनी मर्डर केलं ते पण सर्वसामान्य घरातले आहेत आणि ज्याचं मर्डर झालं ते पण सर्वसामान्य घरातले आहेत. यांना हे कुणीच करायलाच भाग पाडलं राजकारण्यांनी. हे डोक्यात मध्ये उजेड पाडा. हे दोन मला सांगा ना, कुठले राजकारणी आतापर्यंत एकमेकांना गळे धरलेत त्यांनी किंवा एकमेकांचे कपडे फाडलेत रे? कुठल्या नाही, ते सेफ राहतात त्यांचे आणि कार्यकर्त्यांना भिडवून देतात. अरे नालायक राजकारण्यांनो, कार्यकर्ते पण कुणाचे तरी मुलं आहेत रे, एवढं लक्षात ठेवा. ते पण कुणाचे तरी लेकरं आहेत, त्यांचं आयुष्य बर्बाद करताय तुम्ही लोक नालायकांनो. इतक्या दिवस या नीच लोकांनी बर्बाद करणं लावलं, आता तो जरांग्या उठला, त्याने विष कालवणं लावलं, त्याने ते इतकं बेकार विष कालवलेलं आहे की मारणं लावलेत त्यानं, मारणं लावलेत. हे खरंच संपलं पाहिजे, हे संपलं पाहिजे, हे थांबलं पाहिजे. मरतीन रे मरतीन, माणसात माणूस राहणार नाही, लक्षात ठेवा. हा, माणसात माणूस राहणार नाही एवढं लक्षात ठेवा. फार भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, थांबली पाहिजे ती आणि हे थांबवण्याचं काम आपल्या सर्वसामान्य लोकांचं आहे. गावागावामध्ये ज्या पद्धतीत अगोदर सलोखा निर्माण झालेला होता, ज्या पद्धतीत आपलं गावागावामध्ये एकमेकांवर प्रेम होतं सगळ्या जाती धर्माचं, त्याच पद्धतीत आपण आत्ताही वागलं पाहिजे, जगलं पाहिजे. जुने दिवस आठवा, कुणाची जात आपण बघत नव्हतो, अगदी प्रत्येक जण एकमेकांच्या सुखात दुःखात सामील होत होता. आज काय होऊन बसले? फार भयंकर परिस्थिती झालेली आहे, फार भयंकर. नीच प्रवृत्तीचे लोक जन्माला आले या राजेश पाटील सारखे. हा, यांच्या आयांनी, यांच्या बापांनी काय झालेलं आहे माहिती का, टाइमपास करून यांना काढलेलं आहे. त्यांचा वेळ जात नव्हता म्हणून टाइमपास केला, त्याच्यामध्ये यांची निर्मिती झालेली आहे. आणि मग हे असे महिलांना ट्रोल करायचं, घाण बोलायचं, यांनी नाही का जरांग्यांनी टीमच तयार ठेवलेली. मला दररोज माझे फोटो एडिट करायचे, पण आता नाही. ते फडणवीस साहेबांना तुम्ही त्रास देत असाल किंवा मी तुमच्या कशी नाही आवा काय करते बघा फक्त तुम्ही आता. हा, कायदा तुमच्या बोकांडी कसा बसायला लावते कायद्याला बघा तुम्ही. तुम्ही कायद्याला मानत नाही ना, कळेल तुमच्या लोकांना कायदा काय आहे तो, आता कळेल लवकर तुम्हाला उद्यापासून. चला हरकत नाहीये, खरं मांडत असते आणि खरंच मांडत राहील. मी प्रवाहाच्या दिशेने वाहणारी नाहीये. हा, मी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाणारी बाई आहे. कधीच मी कुठल्या चुकीच्या कामाला फुसही घालत नाही. कोण देत नाहीये दादा, हिंगोलीवाले दादा, कुणीही त्याला मान सन्मान देत नाही आता, लक्षात घ्या. हा सगळं पेड चालू आहे, जे काय चालू आहे ते पेड लोक उभे करणं, पेड फक्त. हे काय माहिती का, ते सदावर्ते लय हुशार आहे अहो, ते काही म्हणा तुम्ही पण हुशार आहे. त्यांना ज्या वेळेला भेटले ना मी, त्या एक केस होती माझ्याकडे आलेली रयत शिक्षण संस्थेची, त्या बाईला घेऊन गेले तुम्ही, कारण त्या बाईची केसच बघा शरद पवारांची दहशत किती बेकार आहे. ती केस घेतच नव्हतं, घेतलं तरी मॅनेज व्हायची. ती रडकुंडीला आली होती बाई. आणि मग तिला घेऊन मी सदावर्तेकडे गेले, कारण शरद पवाराला नडणारा महाराष्ट्रात एकच वकील आहे. त्यावेळेला त्याने सांगितलं होतं की ताई हे संपणार नाही जरांगेचं, आता पण संपणार नाही म्हणला, याला 5 वर्ष आहे ना तापवत ठेवतील विरोधी, कारण त्यांना माहिती आपल्यावर कारवाया व्हायला नाही पाहिजेत. मग याला जर तापवत ठेवलं तर सरकारचं दुर्लक्ष होईल आपल्याकडे, त्याच्यामुळे त्याला खतपाणी पुरवत राहतील. आणि ते अगदी 100% खरं, खरंच त्याला खतपाणी पुरवत आहेत. फार भयंकर परिस्थिती आहे महाराष्ट्रावर ओढलेली आणि फार विचित्रपणा चालू आहे. हरकत नाहीये, पण मी मात्र जरांगेवर SIT लावल्याशिवाय शांत बसणार नाही. कळेल तुम्हाला उद्यापासून काय चालू असणार आहे ते आणि काय करणार आहे ते नक्कीच. चला हरकत नाही, रजा घेते. फक्त खरं ते खरं, संगीता वानखेडे खरंच बोलत असतील. या सगळ्या प्रकरणाचा जो मास्टर माइंड आहे तो शरद पवार आहे, एवढं मात्र नक्की लक्षात घ्या.